अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा, शांततेचा, उत्कर्षाचा जाऊ ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा, आता तुम्हाला तर माहीतच आहे की श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे सण असतात, उपवास असतात आणि उपवासाला वेगवेगळ्या प्रकारची मिठाईसुद्धा तयार केलेली जाते, वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. आणि त्याचबरोबर आता रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. रक्षाबंधनला आपण नारळाची बर्फी तर नेहमीच करतो, शेंगदाण्याचे लाडू पण नेहमीच करतो. पण बघा, ही शेंगदाण्याची अशी वेगळी आगळी वेगळी अशी ही बर्फी बघा मी किती सुंदर छान आकारामध्ये तयार केलेली आहे. अगदी झटपट होणारी साधी सिंपल अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी अगदी घरातलं साहित्य वापरलेलं आहे आणि खायला पण अशी एकदम खुसखुशीत, एकदम तेव्हाच खाल्ली जाते. मी तुम्हाला एक तुकडं मोडून दाखवते, हे बघा, एकदम मऊ अशी ही शेंगदाण्याची बर्फी कशी तयार केली, त्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर आपण रेसिपी वेळ न दौडता रेसिपीला सुरुवात करू. आणि रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला एक माझं निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करायला विसरू नका. आणि एक सांगते तुम्हाला, व्हिडिओ अगदी संपूर्ण बघा, मध्ये कुठे स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल रेसिपी कशी केलेली आहे, बर्फी ही वेगळ्या आकाराची बर्फी कशी केलेली आहे शेंगदाण्याची. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबा शेजारचं, म्हणजे मी असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी शेंगदाणे असे भाजून घ्यायचे मस्त मंद हिच्यावर गॅसवर. या भांड्यावर घेतलेले आहे मी शेंगदाणे. असे भाजले गेले म्हणजे गॅस बंद करून घ्यायचा. आता हे पंख्याखाली गार होण्यासाठी ठेवून द्यायचे. एक ताट ठेवायचं, ताटात एक कापड ठेवायचं, असं कापड ठेवायचं, त्यात हे शेंगदाणे असे टाकून द्यायचे.
असे रगडायचे, याची अशी साल काढायची रगडून. आणि जास्त पौष्टिक होण्यासाठी त्यामध्ये बघा हे चार पाच काजू आणि हे 6-7 बदाम टाकलेले आहे. हे तुम्हाला टाकायचे असले टाका, नाही टाकले तरी चालू शकता. आता हे आपण मिक्सरमधून बारीक याची भुकटी करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आणि याची एकदम बारीक एकदम गोळा होईल असं भुगट करून घ्यायचं. हे बघा, बघू शकता एकदम असं गोळा होईल असे भुगट करून घ्यायचं. गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये जवळजवळ 2 चमचे हे तूप घालायचं, साजूक तूप घालायचं 2 चमचे. तूप चांगलं चांगलं गरम झाल्यानंतर त्यानंतर हे वाटीभर बघा हा गूळ घेतलेला आहे वाटीभर. हा गूळ तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता, तुमच्या आवडीनुसार. हा गुळाचा आपल्याला पाक करायचा आणि गूळ फक्त हिच्यामध्ये विरघडू द्यायचा. आता पूर्ण बघा आपला गूळ विरघडलाय, त्यामध्ये हे आपले शेंगदाण्याचे हे कूट टाकून द्यायचं असं हिच्यात. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं एक मिनिट. हिच्यात किंचित थोडं मीठ टाकायचं आणि हिच्यात नारळाचा कोरडा खीस असतो ना, हा पण घालायचा. आणि ह्या मगज बिया असतात ना, ह्या पण घालायच्या थोड्या. आणि आपली जायफळ वेलचीची पावडर ही घालायची थोडी चवीनुसार.
हे बघा, असं कोरडं करून घ्यायचं आणि असं झाल्यानंतर एका ताटात काढून घ्यायचं. हाताने चांगला असं कुस्करायचं त्याला. गरम असताना एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घ्यायचा आणि तो चांगला असा रगडायचा. असा चांगला रगडायचा त्याला, त्याचा गोळा करायचा गोळा. हे बघा, असा एक बटर पेपर घ्यायचा आणि त्यामध्ये असे गुंडाळायचे किंवा आपले प्लॅस्टिकचा कागद घेतला तरी चालतो, त्याचे असे रोल करून घ्यायचे. हे बघा, असे रोल करून घ्यायचे. खाली आहे खरबुजाच्या बिया अशा 2-4 टाकायच्या, पसरवायच्या. त्यावर हा रोल ठेवायचा असा आणि सुरीने याचे काप करायचे आपल्याला जसे पाहिजे तसे. हे बघा, असे काप करून घ्यायचे. हे बघा, आपले असे हे छान एकदम मस्त असे काप तयार झालेले आहे. बर्फी न करता, लाडू न करता, आपण शेंगदाण्याची बर्फी तर नेहमीच करतो, लाडू पण नेहमीच करतो, पण असे काप बघा किती छान आणि वेगळा आकार म्हणून मुलांना सुद्धा खायला आवडतो. आता रक्षाबंधन आलेलं आहे, रक्षाबंधनला वेगवेगळ्या प्रकारची मिठाई केली जाते, तर अगदी घरातल्या साहित्यामध्ये साधी सिंपल अशी मिठाई बघा किती छान मिठाईच म्हटली जाते, किती छान झाली. आणि आता श्रावणी सोमवार आहे, श्रावणी सोमवार असतात, श्रावण महिन्यामध्ये तो उपवास खूपच असतात, त्या उपवासाला सुद्धा ही बर्फी एक प्रकारे एकदम शेंगदाण्याची बर्फी एकदम टेस्टी सुंदर मऊ घरातल्या साहित्यामध्ये तयार झालेली आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.